माझा गावातील सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
मला पाठावर कमाय चार्जिंग.
फोटोग्राफर थोडं.
चला, कुस्तीला प्रारंभ झाला इकडं. शबास.
या कुस्तीला
Shivraj Rakshe काळ्या लांगेचे डबल महाराष्ट्र केसरी.
बक्षीस, या कुस्तीला बक्षीस.
महाराष्ट्राचे 47 महाराष्ट्र केसरी झाले, त्यापैकी 2 ट्रिपल महाराष्ट्र केसरी आणि 6 डबल महाराष्ट्र केसरी.
या कुस्तीला शंकर पोपळे यांचे 2000 रुपये. ही शेवटची कुस्ती आहे. संदीप भाऊ बेलदरे यांच्याकडून 2000 रुपये.
दळवी परिवाराकडून 5000 रुपये.
दळवी परिवाराकडून 5000 रुपये. राहुल राजीवडे 1000 रुपये.
शबास. बलदंड ताकदीची दोन्ही पोरं.
बच्चू कोंडरे, बच्चू शेठ दांगट यांच्याकडून 2000 रुपये.
आणि योगेश पवार उत्तर महाराष्ट्र केसरी. आणि पंच म्हणून
राहुल राजीवडे यांच्याकडून 1000 रुपये. नवनाथ कोंडरे 1000 रुपये.
रोहिदास आप्पा आमले, BPEd MPEd आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच आणि दुसरे पंच म्हणून शासकीय क्रीडा मार्गदर्शक पैलवान संदीप वांजळे सर.
प्रवीण भाऊ बेलदरे यांच्याकडून 5.
वजनानं उंचीनं सारखी दिसताय. कुस्तीतला हिरो असणारा योगेश पवार.
पैलवान शंकर पोपळे पाटील यांच्याकडून या कुस्तीला 5000 रुपये. प्रवीण दादा बेलदरे यांच्याकडूनही 5000 रुपये. पैसे बघा आता.
सव्वाशे सव्वाशे किलोचा बोजा अंगावर पडला तर चपातीच होईल.
दळवी परिवाराने मगाशी 5000 पुकारलं होतं, आता 10,000 रुपये.
वा.
पहिलं 5 आणि ही 10, 15,000 रुपये.
आणि पुन्हा कुस्तीला प्रारंभ. खऱ्या अर्थाने मैदान जोडण्यामध्ये सतीश भाऊ दळवे असतील, शंकरांना वासवड असतील, शंकरांना पोपळे असतील,
मयूर तानाजी बेलदरे यांच्याकडून या कुस्तीला 5000 रुपये.
आणि या गावचे सर्वच पैलवान मंडळी असतील, त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद आहे.
निलेश आनंद बेलदरे 2000 रुपये.
एक यशस्वी कुस्ती मैदान
संदीप बेलदरे यांच्याकडून 5000 रुपये.
अंतिम पर्वाकडे वाटचाल करतय आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या मनामनामध्ये नसा नसामध्ये कुस्ती भिनलेली आहे.
शंकर पोपळे पैलवान यांच्याकडून 5000 रुपये.
आणि खऱ्या अर्थाने ही कुस्ती स्वर्गीय बेलते माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ नंदकुमार बेलदरे, युवराजी बेलदरे नगरसेवक आणि वस्ताद पैलवान नारायणराव दळवी यांच्या स्मरणार्थ दळवी परिवार यांच्याकडून 1,51,000 रुपये देणगी आहे. एवढं सोपं नाही, माग सरू नका. आखाडा उंचीवर आहे आणि गदा आहे. शंकरांना आज कोणत्याही गदेपेक्षा महाराष्ट्र केसरी गदेला मान्यता आहे, लक्षात ठेवा. इथं लढलेला कोणी मसोबा केसरी नाही आणि तायडोबा केसरी नाही, महाराष्ट्र केसरी आहे.
सखाराम कोंडरे, सखाराम कोंडरे यांच्याकडून यांच्या स्मरणार्थ समीर कोंडरे यांच्याकडून 1000 रुपये.
शबास. आक्रमक आक्रमक कडेला बसलेले तुम्ही हात नका लावू, माग सरून बसा.
हो, कसं पळायला लागत आहे.
हाता सकट अंगावी. नाना मागे सरून बसा. हा, काय आड हसी खेळीच्या वातावरणात लागू शकतो, त्याच्यामुळं कारण पैलवान होणे एवढं सोपं नाही. मस्तीचा खुराक खाऊ, शिस्तीत राहावं लागतं आणि साधू संताप्रमाणे तपश्चर्या करावी लागते. बोला बापू.
महेश जाधव यांच्याकडून 2000 रुपये शिवराज राक्षेच्या कुस्तीला.
शबास. अरे बापरे, पटा लागला आणि कब्जा घेतलेला आहे.
दत्तात्रय किसन कामटे 4000 रुपये.
हो, अरे बा.
अरे बापरे!
शिवराज रक्षे.
विकास वासुके यांच्याकडून.